प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेमध्ये अर्थसंकल्प सादर केला. अंतिम अर्थसंकल्पामध्ये सामान्यांसाठी काही तरतूद वाटत नसून अतिशय घाईत फक्त औपचारिकता म्हणून हा अर्थसंकल्प असल्याचं मत उद्योजक तथा अर्थविषयक अभ्यासक डॉक्टर DS काटे यांनी व्यक्त केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
जगात सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणजे भारताची आणि त्यातही विकासाचा वेग 60%. GSTचे सुद्धा जवळजवळ दुप्पट कर भरणा लोकांकडनं मिळतोय. असं असताना ह्या येणाऱ्या आणि आज झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सामान्यासाठी अशी काही तरतूद याच्यामध्ये वाटत नाही. एकीकडे जागतिक अहवाल येत आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त श्रीमंती भारतात वाढत आहे, त्याचबरोबर गरिबीसुद्धा तेवढ्याच वाढत आहे आणि सामान्य गरीब लोकांना या अर्थसंकल्पातून बऱ्याचशा अपेक्षा होत्या, जसे की जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, इंधन या गोष्टीचा अप्रत्यक्ष करामध्ये कपात हवी होती आणि ती कपात सरकारने केलेली नाही. नुसतं घाई गर्दीमध्ये एक औपचारिकता म्हणून हा अर्थसंकल्प सादर केलेला वाटतो. दुसरी गोष्ट का शेतकऱ्याचे उत्पन्न जे आहे, अन्नधान्य जे आहे, तर त्याचा कवडीमोल भावाने आज विकले जाते आणि निर्यातीवर कांदे असेल किंवा इतर जे अन्नधान्य असेल त्याची निर्यात करण्याचा हक्क जागतिकरणानुसार शेतकऱ्याला सुद्धा पोहोचतोय, पण त्या हक्कावर गदा येऊन अचानकरित्या वेगवेगळे टॅक्सेस लावणं, कर लावणं हे त्याच्यावर चालू असतं. त्याच्यामुळे निर्यात बंदीसुद्धा होत नाही आणि नेमकं हेच याला निर्यात बंदीला काही प्रोत्साहनसुद्धा शेतकऱ्याला याच्यामधून ह्या अंतरिम बजेटमधनं दिसत नाही. आणि हा एकंदरीत तसा विचार जर केला तर अर्थव्यवस्थेचं मापक म्हणजे शेअर बाजार असतो. शेअर बाजारमध्ये सुद्धा आज तुम्ही जर बघितलं तर एवढा उत्साह जाणवत नाही. एकंदरीत व्यापारी, शेतकरी, सामान्य वर्ग, कामगार यांना असं काही याच्यामधनं उत्साहवर्धक वातावरण ह्या अर्थसंकल्पामध्ये वाटत नाही असं मला वाटतंय. आणि हा निश्चितच म्हणावा असा भारतीय अर्थव्यवस्थेला पोषक असणारा असा हा अंतरिम जो अर्थसंकल्प आहे तो वाटत नाही आणि तो खरंच मला नाही वाटत विकासाला तो कारणीभूत राहील असं. धन्यवाद.